जिल्हा बँकेत अक्षय कर्डिलेंना संधी मिळणार का? कार्यकर्त्यांचा सवाल. अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून काम करताना आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे आकस्मिक निधन झाले. आता त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवर संचालक म्हणून त्यांचे चिरंजीव अक्षय कर्डिले यांना संधी द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यांमधून होत आहे. जिल्हा बँकेच्या संचालक मंडळाची बैठक लवकरच होईल आणि बँकेच्या रिक्त झालेल्या अध्यक्षपदाबाबत सहकार प्राधिकरणाला कळवले जाईल. त्यानंतर प्राधिकरणाकडून नवीन अध्यक्ष निवडीबाबत कार्यक्रम बँकेला दिला जाईल. त्यानुसार अध्यक्षपदाची निवड होईल. बँकेच्या विद्यमान संचालक मंडळाची मुदत फेब्रुवारी 2026 मध्ये संपत असल्याने नव्या अध्यक्षांना 3 महिन्याचाच कालावधी मिळणार आहे. कर्डिले यांच्या रिक्त जागेवर अक्षय कर्डिले यांना संधी मिळणार का, असा सवाल केला जात आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सनवार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.